नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, दोन हजार बावीसच्या खरीप हंगामात सततच्या पावसाने शेती पिकांचे नुकसान झाले आहे. अशा शेतकऱ्यांना प्रति हेक्टर तेरा हजार सहाशे रुपये मदत जाहीर करण्यात आली आहे. म्हणजेच मित्रांनो, आता शेतकऱ्यांना प्रति हेक्टर तेरा हजार सहाशे रुपये मदत मिळणार आहे. आणि मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून एक जी आर निर्गमित करून सहाशे सोळा कोटी रुपये निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. तेव्हा मित्रांनो, यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत आणि हा निधी शेतकऱ्यांना कधी वाटप केला जाणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. तर पहा मित्रांनो, सन दोन हजार बावीसच्या खरीप हंगामात सततच्या पावसाळ्यामुळे तसेच अतिवृष्टीच्या निकषा बाहेर झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता शेतकऱ्यांना विशेष बाब म्हणून मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासन व महसूल विभागाअंतर्गत दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केलेला हा जी आर आहे. तर मित्रांनो, या जी आर मध्ये शासन निर्णय काय आहे हे थोडक्यात जाणून घेऊया आणि त्यानंतर कोणकोणते जिल्हे आहेत आणि किती रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे ते जाणून घेऊया. तर पहा मित्रांनो, शासन निर्णय काय आहे. सन दोन हजार बावीसच्या पावसाळी हंगामातील सततच्या पावसामुळे तसेच अतिवृष्टीच्या निकषा बाहेरील झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता दिनांक वीस सहा दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये खालील नमूद केलेल्या चार जिल्ह्यास एकूण चारशे ऐंशी कोटी चौऱ्याण्णव लाख साठ हजार इतका निधी वितरित करण्यास मंजुरी दिली होती. त्या अंतर्गत पुनर्वितरणाने पाचशे पंचावन्न कोटी पंचावन्न लाख चौतीस हजार इतका निधी डीबीटी प्रणालीवर वितरित केला होता. या व्यतिरिक्त जिल्हा अधिकारी अहमदनगर, परभणी, अमरावती व वाशिम या चार जिल्ह्यांना खालीलप्रमाणे स्तंभ पाच मध्ये दर्शविल्याप्रमाणे एकूण एकसष्ट कोटी सोळा लाख चौऱ्याहत्तर हजार इतक्या अतिरिक्त निधीस मागणीनुसार मंजुरी देण्यात आली आहे. तसेच स्तंभ सहा मध्ये दर्शविल्याप्रमाणे एकूण वितरित निधी सहाशे सोळा कोटी बहात्तर लाख इतक्या निधीस रकमेस मंजुरी देण्यात येत आहे. तसेच या आदेशान्वये अतिरिक्त निधी एकसष्ट कोटी सोळा लाख चौऱ्याहत्तर हजार इतक्या निधीस वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. तसेच मित्रांनो, कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी एकसष्ट कोटी सोळा लाख चौऱ्याहत्तर हजार इतका निधी मंजूर करण्यात आला आहे ते जिल्हे पहा. अहमदनगर, परभणी, अमरावती आणि वाशिम या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा निधी जमा करण्यास शासनाकडून मान्यता देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, सन दोन हजार बावीसच्या खरीप हंगामातील सततच्या पावसाने शेती पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रति हेक्टर तेरा हजार सहाशे रुपये डीबीटी प्रणालीद्वारे जमा होणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.